निवड अशी असावी ना की ज्याला फक्त तुमचीच आवड असावी.
हा जीव माझा तुझ्यावरी पोरा जडलाय रा. हा जीव माझा तुझ्यावरी जडलाय रा.
प्रफुल, फायनली आज आपलं लग्न झालं.
हो ना, मला पण असंच वाटलेलं का आपल्याला प्रेम अपुरं राहील, पण आपल्या देवाच्या कृपेने संस्था एक अशी भेटली की त्या संस्थेने आपल्या एका तासाच्या आतमध्ये लग्न लावलं दिलं. मंडळी, मी तर माझं प्रेम सक्सेस केलंय. मी माझ्या लक्ष्मीला घरी घेऊन चाललोय. तुम्हाला पण तुमच्या प्रेम सक्सेस करायचं असेल, तुमच्या लक्ष्मीला तुम्हाला घरी घेऊन जायचं असेल तर नक्कीच भेट द्या आळंदी विवाह संस्थेला. तिथे हिंदू वैदिक पद्धतीत आणि बौद्ध पद्धतीत लग्न लावलं जातं. अजून माहिती हवी असेल तर
खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.